हुंजा चहा. बहुतेक ह्या रेसिपी भरपूर आहेत यूट्यूबला, पण त्या सगळ्या हिंदीमध्ये आहेत. तर मी प्रथम हे मराठीत बनवत आहे चॅनल आणि हा चहा हे सगळं मी मराठीत सांगणार आहे. आणि हा चहा शक्यतो थंडीमध्ये पिला जातो. तर मित्रांनो, मी आता हा जो अदरक आहे यातला सगळा नाही वापरणार, थोडासा वापरणार आहे. हा पुदीना, तुळशीची पाने, इलायची, दालचिनी, लिंबु आणि हा गुळ वापरणार आहे. तर मित्रांनो, हा हुंजा चहा पिल्यामुळे आपल्या शरीरातील थंडीमध्ये ज्या शरीरातील ज्या नसा असतात, ज्या रक्तवाहिन्या असतात, शक्यतो त्या गोठण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे अटॅक येतो. ती क्रिया घडू नये त्यासाठी हा चहा पिला जातो. जसं बरेच जण सांगतात की तुम्ही अदरक खा, दालचिनी खा, त्यामुळे तुम्हाला अटॅक येणार नाही. तेच कॉम्बिनेशन मी ह्या हुंजा चहामधून आपल्याला दाखवणार आहे. तर मित्रांनो, सोबत राहा, आजचा चहा हुंजा चहा. तर मित्रांनो, हा जो हुंजा चहा मी बनवणार आहे त्यासाठी मी खास करून एक ऑनलाईन एक भांडं मागवलं आहे. तर ह्या भांड्यामध्ये मी चहा बनवणार आहे. हे काचेचं भांडं आहे आणि या काचेच्या भांड्यामध्ये मी हा हुंजा चहा बनवणार आहे. सरासरी हे ऑनलाईन साडेसहाशे ते सातशे रुपयाच्या दरम्यान भेटतं आणि हे साडेपाचशे एम एलचं भांडं आहे, जवळजवळ अर्धा लिटरचं भांडं आहे. तर ह्या भांड्यामध्ये मी हा चहा बनवणार आहे आणि त्यासाठी मी गॅसचा वापर करणार आहे, जो गॅस माझ्याजवळ आहे. त्याचबरोबर पाण्यासाठी हा जग घेतलेला आहे, हा पण काचेचाच आहे. तर काचेच्या भांड्यात ह्यासाठी की जेणेकरून त्या भांड्याचा स्पर्श त्या पदार्थांना होऊ नये, ह्यासाठी मी काचेच्या भांड्यात हा हुंजा चहा बनवणार आहे. तर सोबत राहा मित्रांनो.
अदरक, ही दालचिनी आणि इलायची मस्त कुटून घेतले, पुदिना कापून घेतलं आहे, तुळशीची पानं पण कापून घेतले. तर आपण हे जे भांडं घेतलं आहे ह्यामध्ये हा चहा बनवणार आहे. तर सुरुवातीला आपण ह्याच्यात पाणी टाकणार आहोत. पाणी बस, म्हणजे जवळजवळ तीन ते चार लोक चहा पितील. त्याचबरोबर हे भांडं त्याच्यासोबत भेटलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण ह्या गोष्टी टाकणार आहोत. पुदीना, तुळस, हे कुटलेली इलायची, दालचिनी आपण ह्याच्यात टाकणार आहोत आणि सोबत हे अदरक आणि गुळ. हे जे भांडं आहे ह्या भांड्यामुळे आपल्याला चहा गाळायला चाळणी घ्यायची गरज नाही सेपरेट. हे अचानक उकळल्यानंतर ह्या सगळा प्रकार ह्या पाण्यामध्ये उतरतो आणि आपल्याला आज हुंजा चहा प्यायला भेटेल. आणि हा जो लिंबू आपण घेतला होता हा लिंबू चहा झाल्यानंतर आपण टाकणार आहोत. तर पॅक करणार, आपण गॅसवर ठेवणार. तर चला सोबत राहा. मित्रांनो, आपण जे जे वस्तू पदार्थ ह्यात टाकले होते पहा, त्याचा अर्क ह्या पाण्यामध्ये उतरला आहे, कारण तो जो वस्तू आहे ह्या पाण्यामध्ये कुठंच मिक्स होणार नाही. तर हे आपण काचेचं भांडं आता गॅसवर ठेवलं आहे, आपण हा गॅस पेटवणार आहोत. तर मित्रांनो, आजची रेसिपी हुंजा चहा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. तर सोबत राहा मित्रांनो आजचा चॅनल हुंजा चहावर. मित्रांनो, मी गॅसवर भांडं ठेवलं, पण ही त्याची साईज कमी असल्यामुळे ते गॅसवर बसत नव्हतं, मग मी वेगळं एक स्टँड ठेवलं आहे, त्याच्यावरती हे भांडं परत ठेवलं आहे. पहा, हा चहा हळूहळू गरम व्हायला सुरुवात झालेली आहे. तर सोबत राहा मित्रांनो. पहा, एक काचेच्या भांड्यामध्ये आपला हा हुंजा चहा उकळायला सुरुवात झालेली आहे, वाफ पण निघते. तर मस्त असा हा हुंजा चहा तयार झालेला आहे. तर मित्रांनो, आपण गॅस बंद करूया. मित्रांनो, हे भांडं आपलं मस्त थंड झालं आहे. तर आपण आता हा चहा त्या ग्लासमध्ये आपण टाकणार आहोत. तर आजची रेसिपी हुंजा चहा मित्रांनो, थंडीमध्ये नक्की प्या आणि आयुर्वेदिक आहे, शरीराला कुठल्याही प्रकारे घातक नाही असा हा हुंजा चहा. हा जो चहा मी याच्यात टाकला आहे त्यात आपण आता लिंबू पिळणार आहोत. मस्त, तुम्हाला जसं वाटेल आवडीनुसार तुम्ही लिंबू पिळू शकता याच्यात. तर चला चव घेऊया.